बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये मिरवणूक मार्गावर येत असलेल्या अडचणींचा मुद्दा चांगलाच गाजला होता. याच पार्श्वभूमीच्या आधारावर प्रशासनाने याची गंभीर दखल घेत अतिक्रमणधारकांवर आज बुधवार रोजी पहाटे कारवाई करण्यास सुरुवात केली. बोरगाव मंजू गाव मोठे असल्यामुळे गणपतींची संख्या सुद्धा जास्त आहे. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीला मोठे स्वरूप प्राप्त होते. परंतु मिरवणूक ज्या मार्गाने जाते त्या मार्गावर काही लोकांनी अतिक्रमण केल्यामुळे मिरवणुकीसाठी अडचण येण्याची शक्यता होती. यामुळे सामाजिक तणावाची परिस्थिती निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. याच गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने अतिक्रमणधारकांना कायदेशीर नोटीस दिल्या होत्या. परंतु नोटीस देऊनही अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण न हटवल्यामुळे आज बुधवार रोजी महसूल विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या उपस्थितीत अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे, स्थानिक पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचाऱ्यांसह दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.